भा बहिणीनो, अशी चित्र घटना घडली आहे त्या नांदेड भागामध्ये, तुम्हाला माहिती असेल बरं का. हॉस्टेलला राहणाऱ्या दहावीतल्या मुलानं स्वतःला संपवून घेतलं आहे. ते का घेतलं आहे हे मी सांगणार आहे तुम्हाला, पण त्या अगोदर बरं का, प्रत्येकाच्या जीवनामध्ये ताणतणाव लय आहेत, पण त्यातून बाहेर कसं पडायचं हे विचार न करता स्वतःला संपवून घेणं हे खूप चुकीचं आहे बरं का. असं कुणीच करू नाही. ताणतणाव संकट किती येऊ द्या, पण ना एकदा तरी विचार करायला पाहिजे स्वतःबद्दल बरं का. त्यातून आपला बाहेर कसं पडायचंय का मग स्वतःला संपवून घ्यायचंय हे प्रत्येकावर अवलंबून आहे. पण माझं म्हणणं तरी असं कुणीच करू नाही, स्वतःला संपवून कधीच घेऊ नाही. मरायचं आहे प्रत्येकाला, पण ते निसर्गाचं मरण लय चांगलं म्हण. तर त्या पोरानं का संपवून घेतलं ह्या सक्रात्रीच्या दिवशी व माय दोन तीन दिवसाखाली सक्रात्रीनिमित्त घरी गावाला आलं हॉस्टेलला राहणारं पोरगं, आणि बापाला काय म्हणलं, पप्पा मला एक ड्रेस पाहिजे आणि शाळेत लागणाऱ्या काही वस्तू पाहिजे. आता बापाकडं खरंच नसते आणि पैसे. बाप म्हणला आता नाही, माझ्याकडं पैसे आले की तुला नक्की घेऊन देईन मी. मग त्या पोरानं समजून घ्यायला पाहिजे का नाही बापाला, बापाच्या गरिबीला. तसं न करता डायरेक्ट रानात गेलं आणि फाशी घेतली आणि स्वतःला संपवून टाकलं. माय कसं आहे नाही कसं आहे नाही घरी हं? लागले हुडकायला. मग हुडकीत हुडकीत बाप रानात गेला. बाप रानात गेल्यावर त्याला त्याच्या डोळ्यासमोर ते चित्र बघून स्वतःचा लेक झाडाला असा लटकालाय, फास घेऊन मेलाय, तेव्हा त्याला काय विचार यावा. त्यानं घरी कोणाला निरूप नाही दिला, काय नाही, अशाला असं घडलंय म्हणून. ते डायरेक्ट त्या पोरापाशी गेलं, ते लटकालेल्या पोराला खाली घेतलं, झोपू घातलं आणि त्याच रशीनं त्याच झाडाला स्वतःला बी फास गळफास दिला आणि मरून गेला ते बाप बी. म्हणून म्हणलं असं करू नका, असं म्हणजे कोणी करू नाही व. हां, त्या बापानं विचार करायला पाहिजे होता, माझी गरिबी, माझी परिस्थिती मी माझ्या मुलापुढे मांडली, ती माझ्या पोटच्या लेकरानं समजून नाही घेतली तर कुठंतरी ते मेला नसता, आत्महत्या केला नसता.
मग आता बाप बी गेला आणि लेक बी गेला.
आहे काय आणायचं?
काय नाही आणायचं आता, मगच आणायचं होतं. मग आता बाप बी गेला आणि लेक बी गेला, त्या माईनं काय करायचं, तिचा काय गुन्हा? म्हणून म्हणते नाही असं करायचं. सक्रात्रीच्या दिवशीचीच गोष्ट आहे बघा. अजून एक तुम्हाला सांगते मी. एका बापानं, जन्म दिलेल्या बापानं पोटच्या पोराला घराच्या बाहेरचा रस्ता दाखविला. आता ते का दाखविला? ते पोरग कमी पैशामध्ये काम करतंय आणि जास्त टाईम, जास्त वेळ त्या कामाला देतंय. तर त्या बापाचं म्हणणं कसं, एवढूशा पगारात एवढा वेळ घालवतोस आणि मग हे जे तू करतोस ते मला अजिबात आवडत नाही. तुला जर माझं ऐकायचं नसेल तर उद्यापासून तू तिकडंच बघ तुझी तू. आ तेच घेतलं की मनावर पोरानं, आ गेलं घर सोडून. ऐन सक्रातीच्या दिवशी हे घडलं या. आता बापाला तरी दोष कसा द्यायचा सांगा की. त्या बापाला बी त्याच्या मायबापानं तेच तर केलं या. जेव्हा त्याचं लग्न करून दिलं तेव्हा त्याच्या मायबापानं बायकोला घेऊन ऊस तोडाय का जात नाहीस, तू जे काम करतोस त्याच्यामध्ये इन्कम काय आहे? मग बायकोला घेऊन ऊस तोडाय जात नाहीस तेव्हा निघ घराच्या बाहेर. <laughs> बायको सगट लात मारून बाहेर काढलेला आहे. हा मग आता निघाला ते घराच्या बाहेर बघायला जग, जगाची हवा. मग आता म्हणतेतच ना, जिकडं हवा आहे तिकडं पळत आहे माणूस. तसं धाक नाही, धराडा नाही, कुणी विचारणारं नाही, पाचारणारं नाही. करायला येसनावर येसनं झाला दारू पिदाडा, सिगरेट वाढणारा, तसलेच मित्रमंडळी. मग त्या मित्रमंडळी संग काही बी करायचं, कुण्या क्लबवर जायचं. आता समजून घ्या तुम्ही हं? <clears throat> क्लबची भाषा. आणि तेच पोरासंग केलं की त्यानं आता ह्या सक्रातीच्या दिवशी. आता पोरग काय दिवे लावणार आहे <laughs> बाहेर गेल्यावर? आताच्या पोराला तर तेवढंच पाहिजे स्वातंत्र्य, स्वतंत्र जगायला. हा कुठलाच विचार न करता नीट निघालं ते पोरग घराच्या बाहेर.
आता कोण आहे त्याला विचारणार, बोलणार? हा कर वागा मनाचं, काय व्यसन करायचे ते कर, काय करायचे ते कर. आणि हे सगळं न करता जरी बी तुझ्यामध्ये काहीतरी चांगुलपण असल तर तू काहीतरी बनवून दाखवीचून तर त्याला अर्थ उरणार नाही थोडा बी. हे माझं म्हणणं आहे. ते का बापानं तुझ्या संग काय करायचं ते केलं, मान्य आहे. तसं कुणी करू नाही. जन्म दे देणाऱ्या बापानं पोटच्या लेकासंग तसं कुणीच करू नाही बरं का. पण जरी बी केलं तरी बी त्यात त्या माईचा गुन्हा का आहे? माईचा पोटामध्ये वाढवून धंडातून धंड काढून छातीला लावून स्वतःचं दूध पाजून बोलायला शिकवणारी माय, चालायला शिकवणारी माय, रात्र दिवस एक करणारी माय, त्या मायला किती कष्ट लागले असते ना. आ आणि मग बापाचं मनावर धरून किंवा माय कधी काही चुकून बोलली, जरी वरून वरून बोललेली असली तर ते जरी जीवाला लागलं आणि ह्या अशा गोष्टी लक्षात ठेवून असं घर सोडून जाणं आणि पुन्हा किती बी लखोपती होणं हे त्या माईच्या काय कामाला येणार आहे? आज तिचा लेक तिच्या सोबतच राहायला नाही तर हाय का त्या कमाईला अर्थ? हं? पण कुणा सांगायचं कुणाला? हा आणि बरं सगळ्यात महत्त्वाचं, ज्या जन्म दिलेल्या बापानं पोटच्या लेकाला घराबाहेर काढणारा ते बाप, त्याला सुद्धा त्याच्या मायबापानं घराबाहेर काढलेलं आणि ते व्यसनीबाज बनलेला, मित्रमंडळी बी तशीच बनवलेली, त्या मित्रमंडळीच्या नादानं ते कसल्या न कसल्या कलबमध्ये जाऊ जाऊ बसणारा माणूस, स्वतःच्या बायकोला कधीच सुख नाही देणारा माणूस, हे विचार लेकाला का आला नाही की बाबा आपल्या माईला, जन्म दिलेल्या माईला आपण अशा अवस्थेत टाकून कसं जावावं? आ नाही आला विचार, गेलो चक टाकून.
आई, दूध गरम करून दे, मी कॉफी बनवतो.
हम्म बरं लाव दरवाजा लाव, मी लगेच करून देते. हो दरवाजा लाव.
काय नाही आईला दूध.
तर मग
मी काम करतो ना येडे.
असं नाही, असं लक्ष ठेवायला लागतं.
असं बिटप होतंय, काय करावा.
आणि इकडे कसं ब्रेक जरा जास्त असतो ना,
तर मग मित्रांनो,
हा मागचंच चुकीचं आहे.
त्या पोरानं विचार कुठलाच केला नाही माईचा व की बाबा आपल्या देखत आपल्या मायला घराच्या बाहेरचा रस्ता आपल्या ह्या बापानं किती बऱ्या दाखविलेला आहे, काय काय आपल्या मायसंग वागणूक वागलेला आहे आपल्या डोळ्याच्या समोर, तरीसुद्धा ही माय अशी मेक राहून डटून इथंच आहे. ती का अशी पळून गेली नाही भगुड्यासारखं? हा, ती का इथंच आहे खंबीरपणे? ह्या असा विचार जर त्या मुलानं केला असता तर त्याची हिंमतच झाली नसती घराच्या बाहेर पावलं टाकायला. ती माय एवढ्या यदना भोगणारी माय, पिदाडा खादाडा हाणणारा मारणारा नवरा असताना ती तिथंच ड डटून राहणारी, खंबीरपणे वागणारी वावरणारी माय, संसार करणारी माय त्या केवळ लेकरामध्ये गुंतलेली असती बरं का. त्या पिदाड्यासंगच लेकरं पैदा करून म्हणजे गुंतून जातीय.
अरे हा माऊस लावतोय, दोन माऊस आहेत.
आणि मा हे हाय नवरा पिदाडा खादाडा हाणणारा मान मारणारा, पण माझे लेकरं आहेत, माझ्या लेकराचा विचार मला करावा लागणार आहे. मी नाही केला तर मग माझ्या लेकराचं होईल कसं, ते राहतेन कसेन जगतेन कसेन, काय होईल काय, म्हणून ती माय
हा, ते सगळे म्हणजे काय काहींचा सीन काय असतो, ते म्हणजे दिसायला अट्रॅक्टिव्ह असतात.
त्या लेकरायला धरून राहतीय. माझे लेकरं आज नाही उद्या मोठे होणार आहेत, आणि मोठे झाले की लात मारते, तिथं पाणी काढते, मग मला काय गरज आहे अशा नवऱ्याची? मग तरी माझे चांगले दिवस नक्कीच येणार आहेत. हे विचार कुठंतरी ती माय करती बरं का, पण असा विचार कधीच करीत नाही.
भेटतात.
मग हेच लेकरं मोठे झाल्यावर त्याला आपण बोलायला शिकवायला खरं आहे, हाताला धरून चालवाय शिकवायला खरं आहे, पण ज्या लेकराला आपण बोलायला शिकवलंय तेच स्वतंत्र झाल्यावर, एक नागरिक बनल्यावर आपली बोलती बंद करणार आहेत. असे असे ते बोलून आपल्या मायला चिप करणार आहेत, चित. किंवा ज्या लेकराला हाताला धरून चलवलेलं आहे का मायनं, तेच लेकरं नागरिक बनल्यावर त्या मायला हाय त्या परिस्थितीमध्ये टाकून सोडून किती लांब जाणार आहेत, हे असा कधी विचार केलाय का कोणा? कुणीच नाही.
दिसत पाहिजे.
पण भावायनो बहिणीनो, सध्याच्या काळामध्ये
काय
हे ही कंडिशन आहे बरं का, ही कंडिशन आहे, कळलं का? तर तिथं आपण आपल्या स्वतःला दोष द्यायचा किंवा आपण आपल्या स्वतःला संपवायचं असं अजिबात नाही. म्हणून म्हणते मी सतत सुरुवातीपासून, तुम्ही सगळ्याला धरून राहा पण स्वतःला वेळ द्या, स्वतःचा विचार करा, स्वतःसाठीच जगा.
सांगितलेलं.
जगा भावा बहिणीनो, स्वतःसाठी जगा थोडंसं. मरण्या मारण्याचे विचार द्या सोडून, स्वतःला संपविण्याचे विचार. म्हणलं ना, निसर्गाचं मरण जगाच्या वेगळं, मुक्त होतंय म्हण माणूस. <laughs> मला तर एवढं कळतंय, मेलं ते गेलं, त्याचं तिथंच संपलं. कळलं का? हम्म. तसे टाकून जाणारे लेक अजून पलीकड जा असं म्हणा बिंदास, आणि जगा स्वतःसाठी, हार हालतमध्ये जगा. काय संकट यायचे तर ते येऊ द्या. माईला माया नाही, माय विचार करत नाही असं म्हणणारे ते ज्या माईच्या पोटी जन्माला येतेत ना, ते स्वतःला शान समजणारे मूर्ख कुठले.
आता उद्या वापस
कुण्या मायला विचार येत नाही पोटच्या लेकराचा.
पुन्हा कसं करताना
थोडक्यात सांगते, यावर व्हिडिओ काढायचा आहे मला, पण माझ्याच गावातला वाल्मिक अण्णा कराड
हो, कारण ते
काय केलं, किती केलं, त्यांनी मायला विचारून नाही केलेलं बरं का. मी म्हणलं ना, प्रत्येकजण जे जन्माला येतंय ना माईच्या पोटी जन्म घेतंय, ते माईच्या पोटात शिकून येत नाही कुठली गोष्ट. पण आज त्याची माय एवढी म्हातारी झालेली, तिला इष्टाटीवरून, तिला धनादौलतीवरून काही घेणं देणं नाही त्याच्या. त्यानं किती कमविलं आणि त्यानं किती काय केलं, पण आज ती उभा आहे, माझा लेक मला द्या, माझा लेक मला द्या. खरं आहे का खोटं आहे? ह्या गोष्टीवर मला नव्हतं बोलायचं, माझ्या गावातली गोष्ट आहे ही.
येऊन देतो.
काय बोलावा,
बाबा लोक चांगले होते.
चला बाय.